नमस्कार मित्रांनो. मित्रो, पावसाळ्याचे दिवस, मुसळधार पाऊस चालू होता. रात्रीचे 10 वाजले होते. सोनवणे गुरुजी पॅन्ट गुडघ्यापर्यंत वरती कोसलेली होती. ओले चिंबांग भर पावसामध्ये ते धापा टाकीत पडताय, जीव घेऊन पडताय. कुठल्याही परिस्थितीत त्यांना लवकर घरी पोचायचं होतं. काय झालं असं, एवढं जीव घेऊन ते का पडत होते? मित्रो, ही गोष्ट माझ्या लहानपणाची. अंमळनेर तालुक्यात एक लहानशा खेड्यात आमचे वडील शिक्षक होते आणि आमच्याच गावात एक सोनवणे गुरुजी होते. मुसळधार पाऊस चालू, पावसाळ्याचे दिवस, ऑगस्ट महिना होता आणि अतिशय लहानसं गाव. त्या गावाचं नाव मी काही सांगू शकत नाही आपणाला, पण त्या गावाला एक नाला वाहत होता. त्या नाल्याला अथांग पाणी होतं आणि एक महिन्यापूर्वीच गुरुजी त्यांच्या आईला भेटून आलेले होते. आईचं वय आता 85 वर्षाचे होतं. एक महिन्यापूर्वी आले आणि पावसाळ्याचा दिवस, पुन्हा काही घरी गेले नाही. आता त्यांचं गाव म्हणजे जिथं मी राहत होतो, सोनवणे गुरुजी राहत होतो, त्या गावापासून फक्त 8-9 किलोमीटर अंतरावरती बस. पण पावसाळ्याच्या दिवसामुळे ते एक महिन्यापासून काही घरी गेले नव्हते. आणि आज बरोबर 9 वाजता मोटरसायकल आली. दोन माणसं आले, त्यांनी सांगितलं, गुरुजी आम्ही तुम्हाला घ्यायला आलेलो आहे, तुमच्या आईची तब्येत एकदम सिरियस आहे. आई म्हणते की बा आता मी जाते, माझं काही खरं नाही, कुठल्याही परिस्थितीत गुरुजींना बोलवून आण. बापरे, मग मग काय, चला, मग तुम्ही कसं का पोचले? हो, नाल्याला तर पाणी आहे. मग त्यांनी सांगितलं की बघा आम्ही आलो, हा नाला रस्त्याचा दोन ठिकाण लागतो. अंमळनेर रस्त्याला डांबरी रस्ता आहे, तिथं एका ठिकाणी पूल आहे. पूल ओलांडला का पुढे आला का लगेच तुमच्या गावाकडे रस्ता वळतो. वळलो, बघितलं तो हा नाला परत पुढे रस्त्यावरती आलेला, तिथं काही पूल नाही, असं खोलगट बागणं पूर्ण रस्त्यावरती पाणीच पाणी. मग आम्ही मोटरसायकल काढली आणि सीधा आंबणे गेलो. आंबणेवरून दुसऱ्या रस्त्याने असं फिरून आलेलो आहे. मग आम्हाला 2 तास लागून गेले. आता मग काय करायचं? सर्व विचारात पडले. गुरुजी म्हणाले, नाही नाही, मला आईची अंतिम भेट घ्यायची म्हणजे घ्यायचीच. मग त्यांनी सांगितलं की बघ, आता इथून आपण अंमळनेरला जाऊ, अंमळनेरवरून मग आपल्या गावाला जाऊ, म्हणजे आपल्याला 2.5-3 तास लागतील. गुरुजी, नाही नाही, एवढा वेळ काय खाला आणि तुम्हाला इतका यायला उशीर झाला, तोपर्यंत आईचं काय कमी जास्त तर झालं नसेल? सोनवणे, नाही नाही, काही सांगता नाही येत ना बा, एकदम सिरियस होती ना. आईने सांगितलं की गुरुजींना बोलून आण. आता सोनवणे गुरुजींचे 2 भाऊ त्यांच्या गावाला होते, ते शेती बघायचे. आई होती, वडील कधीचे वारले होते. आणि एकदम आईची तब्येत एवढी सिरियस होईल त्यांना वाटलं बी नव्हतं, कारण 1 महिन्यापूर्वी ते आईला भेटून आले होते. त्यावेळेला फोन नव्हते, काही नव्हतं, पत्रव्यवहार आणि 8-9 किलोमीटर अंतरावरती गाव, काय पत्रव्यवहार करायचं? आणि अशी तब्येत बिघडेल असं त्यांना वाटलंही नव्हतं. बापरे, काय झालं? सोनवणे गुरुजींना एकदम धडकी भरली. नाही नाही, असं नाही, माझी आई असं कसं काय जाते? तरी सांगितलं, हो खरंच खूप सिरियस आहे आई, आणि आता काही खरं नाही आईचं, काय झालं असेल ना काय नाही, आम्ही तर येऊन गेलो बा, तुमच्यापर्यंत निरोप पोहोचवला, आता तुम्ही असं करा अंमळनेरकडून जा. आता अंमळनेरकडून 3-4 घंटे लागून जातील, इथून दुसऱ्या रस्त्याने अंमळनेर जायचं, अंमळनेरवरून पुन्हा आपल्या गावाचा रस्ता पकडायचा. नाही नाही, शक्य नाही, मी असं निघतो. बस गुरुजींनी काय केलं, पायात चप्पल बूट काहीच घातलं नाही, पॅन होती, पॅन गुडघ्यापर्यंत आवडली, शर्ट. आता ते 2 लोकं आले होते, त्यांनी सांगितलं की मोटरसायकलने आपण जाऊ बा, मी एक जण थांबून जातो, तुम्ही डबल सीट जा आणि फिरून जा बा, फक्त 2-3 घंटे उशिरा लागेल. पण नाही, गुरुजींना एवढा टाईमच नव्हता. आलेत, नाल्यापर्यंत आले, नाल्याला अथांग पाणी, घरचे लोकं धावत पडत, त्यांची मिसेस, लहान लहान मुलं होते, बाकीचे लोकं गोळा झाले. तर अहो गुरुजी, नाल्याला बघा किती पाणी आहे, नाल्याचं पाणी इतकं ओढ करतो, तुम्ही जाऊ नका इकडून. तर जे बघा इथून जे शॉर्टकटने गेलो मी, नाला ओलांडलं तर पुढे लगेच 3 किलोमीटर अंतरावरती अंमळनेर रस्ता लागतो. अंमळनेर रस्त्याला लागून एक गाव आहे, त्या गावात मी पवार गुरुजींची मोटरसायकल घेतो आणि तिथून माझं गाव फक्त 5 किलोमीटर आहे, मोटरसायकलवर मी तिथून पोहोचून जाईल. पण इथून फिरत जाण्यात मला तर वेळ वाया घालवायचा नाही. सर्वांनी खूप आग्रह केला, नाही नाही गुरुजी जाऊ नका, तुम्ही फिरूनच जा, पण या नाल्यातून जाऊ नका, बघा नाल्याला इतकं पाणी आहे, अथांग पाणी आहे आणि पुरामध्ये काही खरं नाही बा, तुम्ही जाऊच नका. गुरुजी म्हणाले, नाही नाही, मला पोहता येतो, मी काय घाबरतो, नाही नाही, मला आईची भेट घ्यायची म्हणजे घ्यायचीच, बस आईची शेवटची वेळ आहे, मग आता नाही भेटणार तर मी केव्हा भेटणार आहे, कुठल्या परिस्थितीत मी जातोच. त्यांनी ऐकलंच नाही. सर्वांनी खूप आग्रह केला पण त्यांनी कोणाचेच ऐकलं नाही आणि एकच सांगितलं, बघा मी भर नाल्यात ना तू उडी मारतो, पोहत पोहत मी तिकडे जाईन. आणि खरंच त्यांनी एकदम उडी मारली, कुणाचीच ऐकलं नाही, पोहत पोहत जात आहेत. सर्वांचे जीव धडके, बापरे, नाल्याचं पाणी इतकं अथांग होतं आणि इतकं जोरात वाहत होतं. नाल्याच्या पाण्याला खूप वेग असतो. बस गुरुजी आता वाहून जातील असं सर्वांना वाटलं, पण नाही, ते पोहण्यात एक एवढे एक्सपर्ट होते, अंधार पडलेलं. आता 9:30 9:45 होऊन गेलेले आहेत आणि त्यांनी बरोबर नाला पार केला. तिकडं पार करून ते तिकडं साईडला गेलं, तिथून मोठ्याने ओरडले की मी सुखरूप पोचलोय, काही काळजी करू नका, मी निघतो. बस ते निघून गेलेत. सर्व विचार करणार ते बरं यांच्या पाठीमागे कोण बस अंधारामध्ये दिसेन असे झाले. विजा कडाडताय, जोरदार पाऊस चालू आहे मुसळधार. सर्वांनी डोक्याला हात लावून गेलं, बापरे आता काय होईन. आणि आईसाठी बघा ना, गुरुजींनी भरपुरात उडी मारून दिली आणि सीधे निघून गेलेत. काय होईल यांचं. परत ह्या रस्त्याने ते 3 किलोमीटर पुढे गेले का अंबानी रस्ता लागतो आणि त्या रस्ता डांबरी असला तरी त्या रस्त्याला हा पुन्हा नाला क्रॉस होतो, पण तिथं पूल बांधलेला आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. पण पुलावरसुद्धा आता पाणी असेल, कारण मोटरसायकलवर जे आले त्यांनी सांगितलं की आम्ही ज्यावेळेला पुलावरून मोटरसायकल काढली अंमळनेरच्या दिशेने, त्यावेळेला त्या पुलावरती 1-1.5 फूट पाणी होतं. आणि आता किती वेळ होऊन गेला, आता 3 घंटे होऊन गेलेले आहेत. तू खूप पाणी वाढलेलं असेल आणि इथंच पाणी वाढलेलं आहे. पण नाही ऐकलं नाही. पाऊल टाकत चालताय, झपझप झपझप सोनवणे गुरुजी चालले. त्यांना एकदम माठी मागून आरवडे मारले, ए भाऊ थांब थांब मला येऊ दे. हां, एकदम दचकले, मागे वळून पाहिलं, एक काळी आकृती होती त्यांच्या दिशेनेच होती. त्यांनी म्हणलं, कोण आहे भाऊ? त्याने काही तो मग एवढंच म्हणाला, थांब थांब गुरुजी थांब मला येऊ दे. नाही, अंतर तर बरंच आहे आणि हा पडत पडत कोण आहे आणि कोण नाही, आणि आपल्या पाठीमागे हा कसं काय येतोय, पाण्यात हा आला कसा? गुरुजींना एकदम शंका आली. बस त्यांनी परत सीधं पळत सुटले. काही नाही, याच्या ऐकायची नाही, हा कोणी असेल. पुढे पडता पडता त्यांना एकदम भास झाला, बापरे 100-200 फुटावर तो माणूस धावत येतोय, काळी आकृती. विजा एकदम चमकल्यात, पाहिलं एक काळी आकृती येते. यांना एकदम आश्चर्याचा धक्का बसला, कारण ती आकृती म्हणजे साधी नव्हती, माणसापेक्षा मोठी धिप्पाड. आईची तर काही कमी जास्त झालं नाही, हा तर यमराज वाटतोय का, हा यमराज आपल्याला बी घ्यायला आला. बापरे, एकदम अंगावरती काटे आले गुरुजींच्या आणि मग तसेच पडत सुटले. पडताय, मागून आवाज येतो, गुरुजी थांब मी आलोय, गुरुजी थांब मी आलोय. पडत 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 आले, कशी तरी धापा टाकत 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 अंधाऱ्यात विजा चमकाच्या मात्र रस्ता दिसत होता, मुरमाचा रस्ता, रस्ता धरत धरत आले, बरोबर त्यांना अंबाने रस्ता लागला, डांबरी रस्ता, डांबरी रस्त्यावरून पुढे आले. पुढे आल्यावर तोच नाला, त्यांना आल्यावरती बापरे किती पाणी. आता रात्रीचे 10, 10:15 झाले असतील.
गुरुजी थांबले, मागे वळून पाहिलं, ती काळी आकृती येतच होती. त्यांना आश्चर्य वाटलं, नाही नाही, ही माणूस नाही, जाऊ दे माणूस असो का कोणी असो का भूत आहे काही सांगता येत नाही, पण आता याच्यासाठी थांबायचे नाही आणि हे भूत असेल तर आपल्याला आईची भेट होऊ देणार नाही हा, नाही नाही. बस त्यावेळेला सुमसाम शांत नाला ओलांडला का तिकडं साईडला गाव होतं, बाहेर कोणी नाही, कारण मुसळधार पाऊस चालू आहे, नाल्याला अथांग पाणी, पाण्यात उतरले, कमरे इतकं पाणी. यांनी एकच ठरवलं की आपल्याला पोहता येतो, घाबरायचे नाही. बस पुलावरून तसे कमरे इतक्या पाण्यात चालत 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 ते त्यांनी पूर्ण नाला पार केला. पुढे आले, नालाचं रस्त्यावरती आलं, रस्त्यावर मागे वळून पाहिलं, तुझी काळी आकृती विजा चमकल्याने यांच्या लक्षात आलं की ती काळी आकृती नाल्यावरून बरोबर अशी पाण्यावरून अशी चालत चालत येते. नक्की भूताटकी आहे, काहीतरी आहे. मग काय, गुरुजी पळतच सुटले. गावात गावात सुमसाम शांत खेडेगाव, गुरं वगैरे बाहेर शेडमध्ये बांधलेले, घरामध्ये सर्व लोक गुडूप. आणि त्यावेळेला रस्त्यावरती कसं होतं, लाईट होते, बरेचसे लाईट बंद पावसाचे, आणि लोकांच्या शेडमध्ये लाईट, कोणाच्या उसरीवर लाईट, मंद लाईट 40-50 पॉवरचे असतील. पळत पळत आले पवार गुरुजींच्या घरी. बस धडधड दरवाजा ठोकला, गुरुजी गुरुजी गुरुजी. गुरुजी एकदम उठले, अरे कोण आहे कोण आहे? मी त्या सांगितलं, मी सोनवणे गुरुजी बोलतोय. अहो दरवाजा उघडा, दरवाजा. पवार गुरुजींनी दरवाजा उघडला. आता सोनवणे गुरुजींचं वय त्यावेळेला 40 वर्षाचे होतं आणि पवार गुरुजी पण काय 45 वर्षाचे असतील, तरुण असते. त्यांनी एकदम दरवाजा उघडला आणि एकदम आश्चर्य केलं, त्यांनी लाईट लावला. अरे बापरे गुरुजी, एवढ्या रात्री तुम्ही, आणि काय झालं? गुरुजींनी सांगितलं, माझ्या आईची तब्येत सिरियस आहे, तुमची मोटरसायकल द्या मला फटकन, मी जातो माझ्या गावाला, इथून फक्त 5 किलोमीटर अंतर आहे आणि मुरमाचा रस्ता आहे. गुरुजींना, अहो पण तुम्हाला कोणी सांगितलं? अहो निरोप द्यायला मला आले होते, परंतु मी नाल्यातून पोहत येऊन गेलो. पवार गुरुजींना आश्चर्य वाटलं, ठीक आहे, आईची तब्येत खराब आहे हो. मग त्यांनी सांगितलं की बा गुरुजी घरात या. त्यांनी नाही नाही मला थांबायला वेळ नाही, बघा माझ्या अंग पूर्ण ओलं चिंबे पाण्याचे भिजलेलं आहे मी, तुमची गाडी द्या पटकन. मग पवार गुरुजींच्या घरचे सर्व लोक उठले, त्यांनी म्हणलं अहो नक्की काय झालेलं आहे? मग सोनवणे गुरुजी सांगितलं, माझ्या आईची तब्येत सिरियस आहे, शेवटची भेट मला घ्यायची, कुठल्याही परिस्थितीत मला पोचायचं म्हणजे पोचायचे, तुमची गाडी तयार आहे ना? यांचे राजदूत होते, त्यावेळेला राजदूतच गाड्या वापरायचे लोक जास्त. बस राजदूत गाडीत. मग पवार गुरुजी म्हणा, नाही नाही तुम्ही एकटे जाऊ नका, मी येतो. घरच्या, हो पण पाऊस चालू. मग होऊ द्या ना, बघा सोनवणे गुरुजी पाण्यात ओले चिंब भिजलेले आहेत, मग मी भिजलो तर काय फरक पडतो? हां, गुरुजींसाठी मी पण भिजेल. झाला. त्यांनी लगेच मोटरसायकल काढली बाहेर. सोनवणे गुरुजी गाडीवर बसले. पहिलं समोर बत्तीचा खांब होता, मंद लाईट चालू होता आणि त्या खांबाखाली तो सोनवणे गुरुजींना वाटलं, बापरे, हा यमराज तर नाही, काय आहे का आपल्याला घ्यायला आला का, आपल्या आईचं काय झालं? बस ते म्हणाले, ते पवार गुरुजींना काहीच बोलले नाही. बस मोटरसायकल पवार गुरुजींनी काढली, निघाले. गाव ओलांडलं, रस्त्याला लागले. आता सोनवणे गुरुजींच्या गावाच्या दिशेने निघाले, फक्त 5 किलोमीटर अंतर, परंतु पूर्ण मुरमाचा रस्ता, मुरुम माती, गाड्यांच्या चकाऱ्या, कसे तरी ती गाडी चालत होते. मग गुरुजींनी मागे वळून पाहिलं, काळी आकृती मोटरसायकलच्या वेगाने पळत येते अंधारात, विजा चमकतात ती चमकते, अंधारगुडूप अंधारगुडूप झालं. मागे वळून पाहायचे तर अंधारात सुद्धा त्यांना जाणवायचे की बाब आता 40-50 फुटावरती ती आकृती पळत येते, बोलायचे का नाही? मग ते म्हणाले, पवार गुरुजींना म्हणाले, गुरुजी हे बघा, एक काळी आकृती माझ्या पाठीमागे लागलेली, धिप्पाड ती बघा, हे बघा गाडीच्या मागे धावते ते. पवार गुरुजींनी फटकन गाडी थांबवली, मागे वळून पाहिलं, कुठे हो? तेवढ्यात वीज चमकली, पाहिलं आजूबाजूला काहीच नाही. गुरुजींना काही दिलं नाही. त्याने बघा ती आकृती थांबलेली आहे, बघा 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 मागे. पवार गुरुजींनी विचार करायला लागले की कुठं काळी आकृती आहे? हो गुरुजी, अंधार घुडपे, विजा चमकतात तेवढा आपला रस्ता दिसतोय, आजूबाजूला झाडी शेती, कुठं काय आकृती आहे? नाही हो, झाडांची सावली की तर भास होत आहे तुम्हाला, बघा तुमच्या आईची तब्येत बरोबर नाही म्हणून तुम्ही घाबरलेले, बघ ओले चिम झालेले, बघा डोकं तुमचं ओलं, संपूर्ण अंग ओलं आहे, तुम्हाला भास होत आहे, तुम्ही मागे वळून बघू नका. झालं. मग गाडी सुरू केली. पवार गुरुजी गाडी पळवली. आता जोरात गाडी चालवता बी येत नव्हती, कारण कच्चा रस्ता मुरमाचा, गाडी स्लिप झाली तर. त्यात एक देवी मातेचं मंदिर आलं. पवार गुरुजींना विचार केला की चला गुरुजी घाबरले, देवीचे दर्शन घेऊ पहिल्यांदा, मग पुढे जाऊ, 5-10 मिनटं गेले तर चालेल. पटकन त्यांनी मंदिरासमोर गाडी उभी केली, पटकन उतरले. उतरल्यावर त्यांनी देवीचे दर्शन घेतलं. गुरुजी सोनवणे गुरुजी घाबरत होते, हो तो बघा तो काळा मग मनुष्य मागे उभा आहे, हो बघा की 50-60 100 फुटावरती तो उभा आहे ना हो. पवार गुरुजींनी पाहिलं, कोणीच नाही हो, तुम्हाला भास होत आहे. नाही, त्याला देवीच्या आधी दर्शन घ्या. तर लहानसं मंदिर होतं, मस्त लाईट चालू होतं, कोणीच नव्हतं तिथं. दरवाजा गेटला कुलूप होतं. बस ते सल्यांच्या दरवाजातून त्यांनी देवी मातेचे दर्शन घेतलं, मध्ये लाईट चालू होता. निघा लवकर. अहो पण तू मनुष्य, तू मागे ये, तू काय उभा आहे तिथं? पवार गुरुजींनी समजून चुकले की गुरुजींना भास होत आहेत, आईची तब्येत सिरियस आणि त्यांच्या आईवरती खूप प्रेम आहे, कुठल्याही परिस्थितीत आईंना भेटायचे आणि त्या भीतीमुळे त्यांना असं काहीतरी दिसतोय झालं. मग त्यांनी पटकन गाडी सुरू केली, मागे सोनवणे गुरुजी गाडी पुढे गेली. पुढे गेल्यावरती ती पुन्हा काळी आकृती 50-60 फुटावरती मागे धावते. गुरुजी म्हणाले, बघा ती धावते ना हो, तुम्ही बघा तर खरी. मग आता पवार गुरुजींना वाटलं की त्यांनी पटकन गाडी उभी केली, मागे उडून पाहिलं, कुठे वीज चमकली आणि एकदम पवार गुरुजींना धडकीच भरली. खरंच 50-60 फुटावरती 10-12 फूटपेक्षा जास्त उंचीची एक काळी भन्न आकृती उभी होती. पवार गुरुजी एकदम थरथर कापायला लागले. बापरे, आपण गाडी चालवतोय, काय होईल? पुढे पाहिलं रस्त्यावरती गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश पुढे होता, पाठीमागे काही नाही. पुन्हा पाठीमागे वळून पाहिलं, मुसळधार पाऊस, ती काळी आकृती तशीच. आता पवार गुरुजी समजले की बापरे, काही खरं नाही, काहीतरी आहे भयानक आहे, काहीतरी भयानक उघडणार नाही. आता आपण ते म्हणाले सोनवणे गुरुजी, नाही बघा मला तर काही दिसलं नाही बा, तुम्ही घाबरलेले आहे, तुम्हाला दिसतोय, चला मला पक्क धरून ठेवा पाठीमागून, मी गाडी चालवतो. बस पवार गुरुजींनी गाडी काढली जोरात. गाडी स्लिप होईन भीती वाटायची, त्यामुळे जोरात चालवता येत नाही. कशी तरी चालवत चालवत एकदाच्या त्यांच्या गावाला, कारण 5 किलोमीटर काही जास्त अंतर नव्हतं. गावात पोचले. गावामध्ये मिळमिळते लाईट चालू होते, काही लाईट, घराचे दरवाजे वगैरे बंद संपूर्ण, कोणीच नाही. बाहेर मंद लाईटाचे उजेड, खंबे, काही लाईट बंद, काही लाईट चालू. तसं त्यांना माहिती होतं सोनवणे गुरुजींचं घर कुठे आहे. त्यांचं घर समोर दिसलं. ओसरीवरती लाईट चालू होतं, 10-15 लोक ओसरीवर बसलेले होते, घरात गर्दी. बापरे, काय झालं सोनवणे गुरुजींना, काय झालं, बापरे काय झालं आणि काय नाही, आईची भेट होईल का नाही? पवार गुरुजी काही घाबरू नका, बघा आईची भेट होईलच. आणि त्यांनी जोरात गाडी आणली. आता रस्ता थोडासा बरा होता, त्यांच्या दारापुढे गाडी उभी केली. फटकन सोनवणे गुरुजींनी उडी मारली गाडीतून, पडतच घरात गेले, आई आई करत. ते आईवरती प्रेम आहे, पावसाला घाबरले नाही, कशाला घाबरले नाही. त्यांनी गाडी लावली, पाठीमागे वळून बघितलं, दूर बत्तीच्या खांबाजवळ ती काळी आकृती उभी. ते एकदम घाबरले, अरे बापरे, खरंच ही आकृती उभी, कोणी ती एवढी 10-12 फुटापेक्षा उंच काळी भन्न आकृती. आणि ते थरथर कापत उभे होते. सोनवणे गुरुजी तर घरात घुसून गेले ते आईला भेटायला. लोकांनी म्हटलं, हो गुरुजी या या लवकर, किती ओलेचिम झाले, ओसरी द्या ओसरी द्या. ते ओसरीवर आलं, मागे पुन्हा वळून पाहिलं, ते आकृती ओसरीतून पाहिलं, ते आकृती समोर उभीच होती. बाकीच्यांनी विचारलं, हो गुरुजी कुणाला बघताय, कोणी येतोय का? तर हो, तर बघा त्या बत्तीच्या खांबाजवळ एक माणूस उभा आहे. हां, कोण उभा आहे? अहो सर्व लोकांनी पाहावं, तर बत्तीच्या खांबाजवळ तर काहीच नाही, लाईट चालू आहे फक्त, मिळत तिथं कोणीच नाही, शांत रस्ता आहे, सुमसाम आहे तिथं. पवार गुरुजीने एकदम धडकी भरली. मान वळवली, बघितलं लोकांना, अहो मग तुम्हाला कसं दिसत नाही? तर अहो तिथं खरंच कोणीच नाही. पुन्हा पवार गुरुजींनी बघितलं, तिथं बापरे कोणीच नव्हतं. बस मग ते सुद्धा घरात घुसले. तोपर्यंत पाहता आता सोनवणे गुरुजी आईजवळ बसलेले आहे, लाईट चालू आहे घरातले, आईशी मस्त गप्पा करत आहे. गुरुजींची भेट झाली, झालं बस. आईने सांगितलं, हे बघ मला खात्री होती गुरुजी, तू येणार. आता सोनवणे गुरुजी म्हणतात, आई तू मला गुरुजी म्हणू नको, तो न बघ आपल्या घरात कोणीच शिकला नाही, तूच शिकला, तू गुरुजी झाला आणि मला खूप आनंद आहे आणि मला खात्री होती की तू येशील म्हणजे येशील मला भेटायला. हे बघ आता आता मी या जगाचे निरोप घेते, आता माझे काही खरं नाही. बापरे. सोनवणे गुरुजी, नाही नाही आई जाऊ नको. मग आई म्हणाली, बाळा सर्वांना हे जावं लागतो, आता आपण शाळा शिकतो, तू गुरुजी तुला माहिती शाळा शिकतो, शेवटची परीक्षा देतो आणि शाळेतून एकदाची परीक्षा पास झाला का निघतो, तो पुन्हा त्या शाळेत जातो का नाही. तसं ही जिंदगी ही एक शाळा आहे आणि त्या शाळेतून आता माझ्या शेवटची ही परीक्षा आहे, आता मी निघते, बस मी आता जगाचे निरोप घेतोय, तुम्ही आनंदाने सुखाने राहा. पवार गुरुजी बघून त्यांच्या डोळ्यात अश्रू थांबत नव्हते. खरंच सोनवणे गुरुजीं आईवर किती प्रेम, आईचं मुलांवर तर प्रेम असतोच, परंतु गुरुजींचं प्रेम की एवढ्या पावसात ते न घाबरता आलेत. पवार गुरुजी थोडं तिथं थांबले, मग ओसरीत आले, बसले. लोकांनी सांगितलं गुरुजी, दोघं गुरुजींना सांगितलं की तुम्ही कपडे बदलून घ्या, तुमचे ओले चिम कपडे आहेत. मग लोकांनी त्यांना कपडे वगैरे दिले, कपडे वगैरे बदलवले. मग पवार गुरुजी ओसरीतच बसून राहिले. सोनवणे गुरुजी मध्ये आईजवळ बसले, गप्पा करत होते. सोनवणे गुरुजी सर्व विसरून गेले. सकाळ सकाळ सूर्योदय होईपर्यंत सर्व जागे, 2-3 वेळेस चहा पाणी झालं, पण आईचा गप्पा मात्र गुरुजींसोबत होत्याच. गुरुजी गप्पा करत सर्वांशी आई बोलत होती. पवार गुरुजींशी सुद्धा बोललेत की बाबा रे बाहेर पाऊस चालू आहे आणि तू बरं यांना घेऊन आला. आवाज नजर चांगली, आवाज टणटणात, कमाल वाटलं पवार गुरुजींना आणि एक समाधानी वाटलं. काही असो, गुरुजी आईला भेटायला आले म्हणजे आलेत, इतकं पावसाचे त्यांनी विचार केला नाही. मग बाहेर बसले, सकाळ सूर्योदय होईल व आता 6 वाजले, उजेड पडायला लागला, पण पाऊस थांबायला तयार नव्हता. आणि त्याच वेळेला आईने जगाचा निरोप घेतला. ढसा ढसा सोनवणे गुरुजी रडत होते. पवार गुरुजींचे अश्रू अनावर आले होते. पवार गुरुजींनी विचार करा की काय आहे, कसं आहे बा मातृप्रेम, कुठलीही गोष्टीची विचार पर्वाच केली नाही, कुठल्याही गोष्टीची पर्वा केली नाही सोनवणे गुरुजींनी आणि एवढ्या पावसात निघून गेला. समजून की आपण जर घरी नसतो की आपली गाडी बंद असती तरी त्यांना गॅरंटी होती सोनवणे गुरुजी तसेच पळत निघून गेले असते त्यांच्या गावाला. 5 किलोमीटर अंतर काही विशेष नाही. थोड्या वेळानंतर सोनवणे गुरुजींना आठवण आली, अरे बाबा, ते पवार गुरुजींना म्हणाले, ते तू मनुष्य कुठे गेला, काळा काळा आकृती दिसत होते. पवार गुरुजी म्हणाले, हो खरंच कोणतरी काळी आकृती, पण नक्की कोण होतं ते, ते भूत होतं का देवदूत होता? सोनवणे गुरुजींना पवार गुरुजी म्हणाले की गुरुजी तुमच्या रक्षणासाठी तर तो काळी आकृती येत नव्हती पाठलाग करत, तो देवमाणूस होता का भूत होता? समजायला मार्गच नव्हता. बाकीचे लोक आश्चर्याने पाहायला, हो तुम्ही काय गप्पा करताय? मग रात्री घडलेला सर्व हकीकत त्यांनी सांगितली की एक काळी आकृती पाठलाग करत होती, धावत पडत होती आणि सोनवणे गुरुजी झालं मला आधी हाक मारली होती त्यांनी, मी माझ्या गावावरून निघालो ना, पण मग पुढे मात्र तो फक्त पडत होता. कोण असेल तो, भूत की देव माणूस? बस हे कोणालाच समजलं नाही. पण एवढं मात्र खरं की सोनवणे गुरुजींचं आईवरती एवढं प्रेम होतं की त्यांनी ते भूताची पर्वा केली नाही, पावसाची पर्वा केली नाही, नाल्यात इतकं पाणी होतं त्याची पर्वा केली नाही, पण घरापर्यंत आईला भेटायला धावत पडत आले म्हणजे आले, पोचलेच. आणि त्यांनी आभार मानले की पवार गुरुजींचे की खरंच तुम्हीसुद्धा मला मोटरसायकलने इथपर्यंत पोचून दिला. काही असो, ही घटना सोनवणे गुरुजींच्या बाबतीत घडली आणि त्यांनी ही घटना आमच्या वडिलांना सांगितलं. त्यावेळेला मी लहान होतो, मी पाचवीत होतो आणि मी मस्त त्या गोष्टी पूर्ण ऐकल्या, पण माझ्या स्मरणात राहिलं की खरंच गुरुजी म्हणाले की मला काय काय माहिती बुवा, मला काहीच उमजतच नव्हतं की केव्हा आईची भेट घेऊन काही नाही, बस कशाचीच पर्वा केली नाही. आणि मात्र एकदाच आईची भेट झाली, हेच माझ्या आयुष्यातलं फार मोठं समाधान. मित्र, खरंच सोनवणे गुरुजींचं आईवरती मातृप्रेम खूप होतं. पण ती काळी आकृती कोण होती, ती का पाठलाग करत होती, त्यांनी हाक का मारली आणि ती का त्यांच्या संरक्षणाला येणारं देवदूत होता की भूत होतं? सोनवणे गुरुजींना सुद्धा या प्रश्नाचे उत्तर मिळालं नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढं. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.